तर आता एक मोठी अपडेट सध्या समोर येते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदेची पुढील सुनावणी ही 24 तारखेला होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर अक्षय शिंदे प्रकरणी पुढील सुनावणी ही 24 तारखेला होणार आहे. बदलापूर एन्काउंटर प्रकरणात पुढील सुनावणी ही 24 तारखेला होणार आहे. तर अक्षय शिंदे प्रकरणी पुढील सुनावणी 24 तारखेला होणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. बदलापूर चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता आणि त्याच नंतर अक्षय शिंदेची आता पुढची सुनावणी ही 24 फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्याबरोबरच आता 24 तारखेला या सुनावणीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, अक्षय शिंदे प्रकरणी आता पुढची सुनावणी 24 तारखेला होणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अक्षय शिंदे यांची कोर्टात जी आहे आज तारीख होती आणि याची पुढील सुनावणी जी आहे ती 24 तारखेला होणार आहे. 24 फेब्रुवारी ही नवीन तारीख जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि यामध्ये अक्षय शिंदे यांच्या आईवडिलांनी अशी मागणी केलेली होती की आम्हाला कोर्टामध्ये जे आहे मुंबईमध्ये यायला जे आहे परवडत नाही आहे, जमत आहे, खूप प्रवास करायला लागतोय, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी सांगितल्या होत्या आणि त्यावर मात्र कोर्टाने आज त्यांना असं उत्तर दिलेलं आहे की तुम्हाला यायचं असेल तर या किंवा नाही आले तरी चालेल, सुनावणी ही मात्र सुरूच राहणार आहे, अशा पद्धतीने कोर्टाने जे आहे ते निर्देश दिलेले आहेत. खरं तर अक्षय शिंदे याच्या घरच्यांना जो आहे न्याय प्रतीक्षित होता आणि यापुढे तारीख जी वाढत जात आहे त्यामुळे कुठे त्याच्या घरचे जे आहेत त्यांनी अशी मागणी केलेली होती आणि त्यानंतर आता कोर्टाचं हे उत्तर जे आहे ते समोर आलेलं आहे. 24 फेब्रुवारी ही पुढची तारीख असणार आहे आणि सुनावणी मात्र जी आहे या प्रकरणाची सुरूच राहणार आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणी आता सुनावणी ही सुरूच राहणार असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर जसं आपण उल्लेख केला की अक्षयच्या आईवडिलांनी अशी विनंती देखील केली होती, मागणी केली होती की हा खटला पुढे चालवू नये, हा इथेच थांबवा. मात्र या संदर्भात कोर्टात कशा पद्धतीने सुनावणी पार पडली?
अर्थातच आज तारीख होती आणि त्यानंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी सर्व वकील आणि सगळे आले त्यावेळेस त्यांनी जे सांगितलं, पहिले त्यांनी पुढची तारीख जी आहे 24 तारीख ही दिली होती आणि नंतर त्यांनी असे निर्देश दिले की समजा आपल्याला यायला जमत नसेल तर येऊ नयेत, पण ही सुनावणी सुरू राहील असं स्पष्ट वक्तव्य जे आहे हे कोर्टाकडनं करण्यात आलं होतं आणि त्याचनुसार जी आहे ही पुढची कारवाई जी आहे, पुढची तारीख जी आहे 24 तारीख असणार आहे. अंकिता.
नक्की शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शुभम, आपण आपल्यासोबत असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवेत.